थांबा.
पंचायतची चौकशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
ग्रामपंचायत चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. ग्रामपंचायतची चौकशी.
काय आंदोलन केलं बोला.
मी सुनील पाटील, ग्रामपंचायत सदस्य, बिलाडी. आपल्या बिलाडी गावामध्ये खूप मोठा गाजावाजा करून जो आज इथं विकास कामांचा दाखवलं जात आहे, त्या पद्धतीमध्ये विकास कामं खरंच झालेले दिसत नाही आहेत. बिलाडी गावामध्ये 2 वर्षापूर्वी फिल्टर प्लांट बसवण्यात आला, तो मोजून एक महिनाही चालला नाही आहे. आम्ही त्याच्याविषयी बऱ्याच वेळा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकांना सुद्धा सांगितलं, तरीही त्यांनी तो फिल्टर प्लांट चालू करण्याचा कुठलाही प्रयत्न केला नाही. आजही आम्ही तो व्हिडिओ बनवला, तो आजही बंद अवस्थेत आहे. तसेच बिलाडीमध्ये आज आम्ही ग्रामसेवकची येण्याचा टाईम आम्हाला 9चा असतो म्हणे असं बोलले, पण आता जवळजवळ 9:45 होत आले, तरी अजूनही ग्रामसेवक आलेले नाही आहेत. मी त्यांना फोनवर विचारलं, तुम्ही सुट्टीवर आहात का? ते आम्हाला सुट्टीवर आहेत किंवा नाही तेही काही त्यांनी मला सांगितलं नाही. त्यामुळे आम्ही ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्याची चौकशी सर्वत्र झाली पाहिजे, म्हणून आज आम्ही ग्रामपंचायत कुलूप लावण्याचं काम केलेलं आहे. सोबत आपले नरेश दादा होते.